धाराशीव जिल्ह्यातील ढोकी गाव महालक्ष्मी सणाच्या पहाटेचा तो दिवस. गावभर दिवे, ढोल ताशे, भजनांचा गजर आणि घराघरात महालक्ष्मीचे स्वागत होत होते. याच गावातील बालाजी धाकपाडे यांच्याही घरी महालक्ष्मीचा सण पारंपरिक पद्धतीने साजरा होत होता. महालक्ष्मीसाठी मखर तयार करण्यात आले होते. फुलांचे हार, रांगोळी काढण्यात आली होती. मखरात सोनेरी चमकणारे महालक्ष्मीचे मुखवटे बसवण्यात आले. रात्री 10 ते 11च्या दरम्यान त्यांची पूजा संपली आणि सगळे थकून झोपले. त्याचवेळी अश्विनी धाकपाडे यांच्या असे लक्षात आले की आपण बसवलेल्या महालक्ष्मीचे मुखवटे फिरले आहेत. सुरुवातीला त्यांना हा काय प्रकार समजलाच नाही. त्यावेळी त्यांनी जवळ जाऊन बारकाईनं पाहिलं तर एक आवाज आला, काय ग? मात्र या आवाजाने त्या संपूर्ण घाबरल्या आणि घरातून बाहेर पडल्या. नक्की काय प्रकार घडला? धाकपाडे यांच्या घरातील मुखवटे फिरले हा खरोखरीच देवी चमत्कार आहे की अजून काही? याविषयीच या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. मानवाने आज मोठी प्रगती केली आहे. ज्या चंद्राकडे पाहून लोक चतुर्थीचा उपवास सोडतात त्याच चंद्रावर मानवाने अनेकदा पावलं टाकलीत. आता तर चंद्रावर राहायला जाता येईल का इथपर्यंत मानवाने प्रगती केली आहे. पण आजही आपल्याकडे अनेक रूढी परंपरा आहेत, त्यामागे बहुतांश श्रद्धेचा भाग आहे. मात्र या श्रद्धेला जोडूनच अनेकदा अंधश्रद्धा देखील येतात. पण कोणत्या श्रद्धा आणि कोणत्या अंधश्रद्धा हे न समजल्याने मनुष्य यातच गुरफटून जातो. पण आता धाराशिवच्या ढोकीत घडलेली घटना देखील अशीच विचार करायला लावणारी आहे. येथील बालाजी धाकपाडे यांच्या घरात घडली आहे. महालक्ष्मी नेहमीप्रमाणे विराजमान झाल्यानंतर अश्विनी धाकपाडे या झोपी गेल्या. मात्र अचानक त्यांना जाग आली. त्यांनी महालक्ष्मीकडे पाहिलं असता त्यांच्या असं लक्षात आलं की आपण बसवलेल्या महालक्ष्मीच्या मुखवट्यांपैकी एकीचा मुखवटा दुसऱ्या मुखवट्याकडे बघताना दिसत आहे. तशा कोणात तो फिरला होता. त्यांनी पिलवंडाकडे पाहिलं तर ते पिलवंड देखील आपल्या आईच्या मुखवट्याकडे पाहत असल्याचे त्यांना दिसले. त्यांना हा चमत्कारच वाटला. पण त्यावेळी त्यांचे पती घरी नव्हते. रात्री 12 वाजता त्यांचे पती आल्यानंतर त्यांना हा प्रकार अश्विनी यांनी सांगितला. मात्र बालाजी धाकपाडे यांनी यावर विश्वासच ठेवला नाही. ते म्हणाले, कुणीतरी पोरांनी हा मुखवटा फिरवला असू शकतो किंवा कशाने तरी ते फिरलेलं असू शकतं. पण त्याचवेळी त्यांनी या क्षणाचा फोटो आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. शिवाय ते पत्नी अश्विनीला म्हणाले की यातील चौथा मुखवटा फिरला तर काहीतरी होणार आहे असे आपण समजू, आणि ते झोपायला गेले. मात्र सकाळी जेव्हा अश्विनी उठल्या त्यावेळी त्यांना काय ग असं म्हणून कुणीतरी हाक मारल्याचं जाणवलं. आजूबाजूला कुणीच नव्हते, त्यामुळे त्या डचकल्या आणि घाबरून बाहेर पळाल्या. त्यांची खात्री पटली की महालक्ष्मीच आपल्याला आवाज देत आहे. पण त्या क्षणी त्यांना काहीच सुचत नव्हते. झाला प्रकार आपल्या पतीला सांगितला. सगळेजण ज्यावेळी सगळे कुटुंब महालक्ष्मी जवळ आले त्यावेळी चौथा मुखवटाही फिरलेला दिसत होता. मात्र बालाजी धाकपाडे यांनाही हा चमत्कार आता वाटू लागलाय. महालक्ष्मीचे दोन्ही मुखवटे एकमेकीकडे पाहत होते तर पिलवंड आपल्या आईच्या मुखवट्याकडे पाहत असल्याचे दिसत होते.
आता ही चर्चा गावभर पसरली. देवीने चमत्कार केला की हा फक्त योगायोग होता. गावातील अनेकांना वाटतं ही देवीची कृपा आहे, एक दिव्य संकेत आहे. लोक दर्शनासाठी, विचारण्यासाठी त्यांच्याकडे जात आहेत. लोकांनी सोशल मीडियावर देखील या प्रकरणाबद्दल वेगवेगळ्या कमेंट दिल्या आहेत. त्यांच्या कमेंटनुसार अनेकांनी आपापले अनुभव त्या ठिकाणी शेअर केलेत. एक युजर म्हणतो, मलाही असा अनुभव आलाय, ही भाग्याची गोष्ट असल्याचे तो सांगत आहे. दुसरा म्हणतो, आमच्याकडे महालक्ष्मी समोर पंचपाळ भरून ठेवलं की त्या दुसऱ्या दिवशी बोटं उमटलेली दिसतात. तिसरा युजर म्हणतो, ताई तू भाग्यवान आहेस, साक्षात लक्ष्मी तुला बोलली. तर आणखीन एक युजर म्हणतो, अशा गोष्टींसाठी भाग्य लागतं. असे अनेक वेगवेगळे अनुभव लोकांनी या व्हिडिओ खाली शेअर केले. एकीकडे ही परिस्थिती असली तरी आम्ही गुगल आणि चॅट जीपीटीवर ही गोष्ट सर्च करून पाहिली असता त्यांच्याकडून असं उत्तर मिळालं की हा केवळ अंधश्रद्धेचा भाग आहे. महालक्ष्मीचे मुखवटे हलके आणि चिनी मातीचे असतात, आतून ते पोकळ असतात. ते बसवत असताना साडीच्या पदराच्या आतून असतात, बसवताना दाबून बसवले जातात. या सिल्क साडी आणि चिनी मातीचा मुखवटा एकदम मऊ असल्याने साडी आणि मुखवट्यातील प्रेशर कमी झाल्यास आपोआप साडीच्या मिऱ्या जशा आहे त्याप्रमाणे मुखवटा फिरू शकतो. कधी घरातल्या वाऱ्यामुळे, कधी हलक्याशा स्पर्शाने ते सरकतात. कधी बंद घरात हवेचा दाब तयार होतो, त्याचवेळी आपण घराच्या मेन दरवाजाची उघडझाप करतो, त्यावेळी ह्या दाबाचा परिणाम या मुखवट्यावर होऊन ते फिरू शकतात. आता हे एकमेकींकडेच का फिरले हा केवळ योगायोग असू शकतो. मुखवटे जर हलके असतील तर गुरुत्वाकर्षण, वाऱ्याचा झोत किंवा ठेवताना थोडं झुकलेलं पृष्ठभाग असंही काही कारण असू शकतं. रात्रीच्या शांततेत मन आपले भ्रम निर्माण करू शकतात. काय ग असा आवाज ऐकल्याचं भास होणं म्हणजे ऑडिटोरी हॅल्युसिनेशन असं असू शकतं. म्हणजेच जेव्हा आपल्या मेंदूला काही आवाज ऐकल्याचा भास होतो पण आजूबाजूला प्रत्यक्षात असा आवाज नसतो, त्याला ऑडिटोरी हॅल्युसिनेशन म्हणतात. उदाहरणार्थ एखाद्याला कुणी नावाने हाक मारल्यासारखं वाटणं पण आजूबाजूला कुणीच नसणं, रिकाम्या खोलीत संवाद, पावलांचे आवाज किंवा कुजबूज ऐकल्याचा अनुभव येणं. महालक्ष्मीचा सण, पूजा, रात्री उशिरापर्यंत केलेलं श्रमाचं काम, दिवसभराची गडबड यामुळे मन तणावाखाली असतं. अशा वेळी मेंदू स्वतःच काहीतरी आवाजांची कल्पना करतो. त्या क्षणी संपूर्ण मन देवीमध्ये गुंतलेलं होतं, त्यामुळे मेंदू देवी बोलली असा अनुभव तयार करू शकतो. याला श्रद्धेचा प्रभाव म्हणतात. अतिविचार, ताणतणाव, भीती किंवा मानसिक आजार जसे स्किझोफ्रेनिया यामुळे असे अनुभव येऊ शकतात. म्हणजेच हा मेंदूने स्वतः तयार केलेला आवाज असतो, ज्याला बाहेरचं मूळ कारण नसतं. मानवी मन श्रद्धेने भरलेलं असतं तर ते सहज संकेत आणि आवाजांना दैवी अर्थ देतं. या घटनेकडे श्रद्धेने पाहिलं तर देवीने भक्तांशी संवाद साधला आणि विज्ञानातून पाहिलं तर ऑडिटोरी हॅल्युसिनेशन होतं, कारण आवाज बाहेरून नव्हे मेंदूच्या आतून निर्माण झाला होता असे दिसते. म्हणूनच या घटनेकडे पाहताना आपण दोन मार्ग बघतो, एक म्हणजे श्रद्धेचा, दुसरा म्हणजे विज्ञानाचा. श्रद्धा आपल्याला प्रेरणा देत असते तर विज्ञान आपल्याला सत्य सांगत असतं. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा सगळा चमत्कार होता की अंधश्रद्धा? तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.